Audio Jungle.
पुराव्याच्या संदर्भामध्ये तुम्ही आम्ही तुम्हाला गायरान देतो. पुरावे तर आमच्याकडे नाही साहेब, तुमच्याकडे पुरावे आहेत, पण तुम्हाला बीड जिल्ह्यातलं गायरान वाटायचं नाहीये का? तुम्ही कुणाच्या तरी दबावाखाली काम करता. आमचं नेतृत्व खंबीर आहे, तर आम्ही कागदावर चालतो आणि तुम्ही चालता मनगटशाहीवर आणि दंडगटशाहीवरती. साहेब, माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही मला विचारलं होतं की 90च्या आतमधले जे लोकांचं गायरान आहे पुरावे, ते पुरावे मी तुम्हाला पुरावे आणल्याशिवाय गायरान नावचं करून देणार नाही. मी तुमच्या माध्यमातून तुमच्या काकाला कागद जोडून मी या काकाचा तुम्हाला मी दिनांक 30/8/2000ला मी RTIचं पत्र टाकलं होतं आणि या पत्रामध्ये तुम्हाला आमचा 1965 साला जो सत्याग्रह केला होता, या सत्याग्रहामध्ये जे आमच्या दलितांनी जे गायरान धारक आंदोलकांनी आंदोलन केले होते ते पण विचारले होते. 1990 पासून ते 95ला माझ्या करचुंडीचे दलित बांधव यांनी जो संघर्ष केला, अटक झाले, कोर्टामध्ये झाले, या सगळे पुरावे तुमच्याकडे शासनाकडे नाही. मग आमच्या गोरगरिबाच्या काय उशा आणि दप्तरी असू शकतात का? तुम्ही सर्व पुरावे विचारतात, पण मी विचारलेले पुरावे तुम्हाला फक्त पेपर पाठवले, पेपर घेऊन जा. तर तुमच्या येणाऱ्या या तहसीलच्या मॅडम इंगळे मॅडम सारख्या मला एक महिना झाला चक्रा मारायला लावतात. तुम्ही जसे मला पुरावे मागितले तशी मी पण तुमची खसून चौकशी करणार आहे आणि हा अधिकार मला बाबासाहेबांनी दिलेला आहे आणि याच्या मागं माझ्या जनतेचा पाठिंबा आहे. आणि तुम्ही जरी या करचुंडीमध्ये गायरान नाही दिले तर हा लढा मी मंत्रालयाला घेऊन सर्व माझे बीड जिल्ह्याचे लोक सामील येऊन याच्या 10 तारखेला आचारसंहिता लागणार आहे. त्या आचारसंहितेच्या आतमध्ये माझ्या बहुजन समाज हा मंत्रालयाच्या दिशेने निघणार आणि आम्ही आता नाही जमलं आम्हाला तर विलक्षण झालं तरी पण आम्ही आझाद मैदानावरती आंदोलन घेतल्याशिवाय राहणार नाही आणि गोरगरिबांच्या हक्काचं गायरान त्यांना मिळाल्याशिवाय हा देशील माझा थांबणार नाही. त्या माध्यमातून बीड जिल्ह्यामधील माझे बांधव शैलेशजी पोटमारे साहेब माझ्या फोटोवरती फेसबुकवरती जे कार्यक्रम बघून ते बिचारे धावत आले. आमचे दुसरे बंधू माजलगावचे आणि तिसरे गेवराईचे धम्मा कांडे.
आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा. मान्य करा.